आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये मग ते महिला असेल, पुरुष असेल किंवा तरुण व्यक्ती असेल, आता आजकाल सर्वांचं वजन वाढत चाललेलं आहे. त्याच्या पाठीमागचे अनेक प्रकारचे कारण आहेत. तर त्या कारणामध्ये न जाता वाढलेलं जे वजन आहे हे वाढलेलं वजन आपल्याला कसं कमी करता येईल याच्याविषयी आपण आज अभ्यास बघूया. अत्यंत सोपा अभ्यास आहे. तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपली जी सध्या उठण्याची आणि बसण्याची जी पद्धत आहे हे पद्धत थोडीशी चुकीची आहे. ही पद्धत आपल्याला थोडीशी बदलावं लागेल. बघा, प्रत्येक माणूस, मग ते महिला असेल, पुरुष असेल, वय झालेले व्यक्ती असेल किंवा लहान लेकर असतील, अगदी दहा वर्षाचा असेल, पंधरा वर्षाचा असेल, वीस वर्षाचा असेल, असे इथून कधी उठताना बसताना हे सर्व व्यक्ती काय करतात, असा हात टेकतात आणि हात टेकूनच असं उठतात. मग हात टेकल्यामुळे होतं काय, आता हात टेकून असं बसल्याच्या नंतर होतं काय की पोटावर कुठल्या प्रकारचा ताण येत नाही. मग सगळ्या शरीराचा भार कुठं जातो, हातावर जातो आणि त्यामुळं मग पोटावर, मांड्यावर, कमरेवर चरबी वाढते. आणि मग चरबी वाढल्याच्या नंतर होतं काय, अनेक प्रकारचे विकार होतात. बीपी होतो, शुगर होते, त्याच्यानंतर गुडघ्याचे त्रास होतात, कंबरदुखीचा त्रास होतो, मानदुखीचा त्रास होतो. मग आपल्याला जास्त मांडी घालून बसता येत नाही. मग हे सगळ्या समस्याच निर्माण होतात. मग ह्याच्यावर काय उपाय करावा लागेल, तर आज मी तुम्हाला कसं बसायचं आणि कसं उठायचं याचे तीन प्रकार मी आज तुम्हाला सांगणार आहे. बघा, पहिला प्रकार, दोन्ही पाय तुम्हाला जोडायचे, सावकाश असं पायावरती यायचंय आणि उठायचंय. हा पहिला प्रकार. पुन्हा सावकाश असं पाय जोडायचे आणि सावकाश खाली बसायचं. हे किती अभ्यास करावा लागेल, तर रोज पाच मिनिटं अभ्यास करा किंवा दोन मिनिटं करा. दोन मिनिटं केला तरी पोटावर वाढलेली चरबी कमी होते. त्याच्यानंतर आता आहे दुसरा अभ्यास. बघा, दोन्ही हात असे तुम्हाला वर घ्यायचे, एकमेकामध्ये गुंपायचे. गुंपल्याच्या नंतर परत तुम्हाला दोन्ही पाय जोडायचे. जोडल्याच्या नंतर दोन पायावर यायचं आणि सावकाश तुम्हाला उठायचं आणि सावकाश तुम्हाला खाली बसायचं. हा अभ्यास किती करावा, अर्थातच दोन ते तीन मिनिट करा, तेवढा वेळ तर आहे आपल्याकडं. बघा, परत एकदा मी तुम्हाला करून दाखवतो. सावकाश दोन पायर यायचं आणि उठायचं. फार सोपी पद्धत आहे. आपल्याला कुठेतरी थोडं कष्ट घ्यावं लागेल, बिगर कष्टाशिवाय काही होत नाही. हा झाला दुसरा प्रकार उठण्याचा आणि बसण्याचा. आता तिसरा प्रकार, बघा, प्रयत्न केलं तर काही होतं. दोन्ही हात असे पाठीमागे धरायचे. बघा मी तुम्हाला कसं धरलं ते दाखवतोय. असं धरायचंय. हात कुठल्याही प्रकारचे असे खाली टेकायचे नाहीत, असं पाठीवरती घ्यायचे कमरेवर. आणि परत तुम्हाला परत तुम्हाला हे दोन पाय असे जोडायचे, असे दोन पाय जोडायचे. सुरुवातीला शरीराच्या जवळ घ्यायचे, आपण पण पायाच्या जवळ यायचं आणि पुढे झुकायचं आणि सावकाश असं उठायचं, पुन्हा सावकाश असं खाली बसायचं. बघा, हे जे तीन प्रकार आहेत बसण्याचे आणि उठण्याचे, रोज तुम्ही दोन दोन तीन तीन मिनिटं एक एक प्रकार जर केला तर अगदी रोज दहा मिनिटं जर वेळ दिला तर पोटावर वाढलेले चरबी, मांडीवर वाढलेले चरबी, कमरेवर वाढलेले चरबी हे कमी होऊन जाणार आहे. आणि अभ्यासामुळे पोटात होणारे गॅसेचा त्रास, मूळव्याधीचा त्रास, पोट साफ न होणे, भूक न लागणे हे पण विकार हेनं दूर होणार आहे. तर मला विश्वास आहे जरूर तुम्ही अभ्यास करा आणि आपल्याला ज्या समस्या आहेत वजन वाढण्याच्या त्या दूर करा. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, अनेक जणाला आपल्या मित्र कंपन्यांना पुढं पाठवत राहा, कारण एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. या व्हिडिओमुळे अनेक लोकांना आरोग्य मिळणार आहे आणि आपण लोकांना चांगलं देण्याचा प्रयत्न करूया आणि लोकांचं भलं करण्याचा सुद्धा प्रयत्न करूया करूया. तर मला विश्वास आहे जरूर तुम्ही हे काम करू शकाल. तर हा अभ्यास करा, आपल्याला असणाऱ्या वजन वाढण्याच्या समस्या दूर करा. तर परत एकदा आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया.